मी गणेश अंकुशराव, सामाजिक कार्यकर्ता आणि होडी चालक मालक कल्याणकारी संघ याचा मी सदस्य आहे. ही आमचा जो होडी व्यवसाय आहे हा परंपरागत आहे आणि पूर्वीपासून चालत आलेला आहे. आता आषाढी यात्रा जवळ आलेली आहे, त्यामुळे ह्या सगळ्या नावांची देखभाल दुरुस्ती चालू आहे. येणाऱ्या भाविकाला कुठलाही त्रास होऊ नये ह्याची खबरदारी आम्ही घेत असतो आणि ह्या नावा पूर्ण चांगल्या पद्धतीनं बनवून येणाऱ्या आषाढीमध्ये गोपाळपूर असेल, इस्कॉन असेल किंवा इथला परिसर असेल, इथं भाविकांची सेवा करण्याचं काम आम्ही करतो. तसंच ही सेवा करत करत आम्ही चंद्रभागेच्या पाण्यामध्ये पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव जाण्याची शक्यता असते. पण आम्ही नुसतं आमचा व्यवसाय न करता आम्ही आमच्या 200 नाव आहेत आणि 400 स्विमर आहेत. आम्ही एखादी घटना आम्हाला दिसली तर आमची जी काय कार्यकर्ते आहेत, होडी चालक आहेत, ही स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेक भाविकांचे आम्ही जीव आधी पण वाचवले आहेत आणि ह्या वारीमध्ये वाचवायचं काम आम्ही करणार आहे. आणि अशा घटना घडू नये अशी आमची अपेक्षा आहे. पण एखादा चुकून तर भाविकाला तोल गेला किंवा भाविकाला पाण्याचा अंदाज नाही आला आणि तो बुडाला तर त्याला वाचवायचं काम आम्ही करतो. तसंच इथं वारीच्या परेडमध्ये इडे बागडे आणि मतिमंद गतिमंद वारस असून बेवारस असणारे लोक सोडण्याचं प्रमाण असतं, त्याच्यावर सुद्धा आमचा पूर्ण होडीच्या आमच्या आदिवासी महादेव कोळी बांधवांचं पूर्णपणे लक्ष असतं. तसंच चंद्रभागेत ज्या चोऱ्या होतात त्या चोऱ्यांवर लक्ष ठेवण्याचं काम आमचा आदिवासी महादेव कोळी होडी चालक आम्ही करतो. तसंच मोबाईलवर महिलांचं चित्रीकरण करण्याचे प्रकार असतात. महिला इथं आंघोळ करतात, पवित्र स्नान करतात, तिथं काय त्या त्या लोकांना आम्ही इथं फोटो मोबाईल शूटिंग काढू देत नाही. आणि असं काय चूक एखादी वस्तू आढळली किंवा एखादी घटना काय घडली तर आम्ही पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला आम्ही लगेच कळवतो, इथलं जे ऑफिस आहे त्याला कळवतो. म्हणजे आम्ही नुसतं व्यवसाय न करता आमचा आदिवासी समाज, आदिवासी महादेव कोळी समाज परंपरागत व्यवसाय करत करत येणाऱ्या भाविकाची पिढ्यानपिढ्या आम्ही सेवा करतोय. आणि ही जी वारी आहे ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत आणि तुम्ही व्यवसाय करत करत तुम्ही भाविकाची पण रक्षण करण्याचं काम तुम्ही करायचं आहे असं आम्हाला माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि एक नंबर जिल्हाधिकारी या सोलापूर जिल्ह्याला लाभल्यात असं वाटतंय. आमची होडी चालकांच्या अडचणी भरपूर आहेत. आम्हाला इथं जे काय होणारे ब्रिज आहेत त्या ब्रिजला आमचा विरोध राहणार आहे. भविष्य काळामध्ये आम्ही तीव्र तीव्र आंदोलन ह्यासाठी करणार आहे. आणि हे फुल झाले तर आमचा हा व्यवसाय बुडीत निघल, डबघाईला निघल आणि नावेचा वापर कोण करणार नाही आणि नावेत बसल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही. हा खरा वारकरी जो आहे तो नावेत बसूनच यात्रा पूर्ण करतो, असं जुन्या काळापासून चालत आलेलं आहे. मग आमच्या मागण्या ह्याच आहेत की आम्हाला विनामूल्य, आम्हाला कुठलाही टॅक्स न लागता आम्हाला परवाने जे आहेत ते बिगर पैशाचे मिळावे, कारण आम्ही सेवा पण करतोय आणि येणाऱ्या भाविकाची काळजी पण घेतोय. ही एक आमची प्रमुख मागणी आहे. आणि भविष्यामध्ये नदीपात्रात कुठलाही बदल करायचा झाल्यास आम्हाला आदिवासी महादेव कोळी बांधवांना विश्वासात घ्यावं, अशी आमची प्रमुख मागणी आहे.